सर्वज्ञ श्री चक्रधर. कोलमडल्यासारखा आवाज आला. आमचे वांबोरी निवासी, आमच्या सर्वांचे गुरुवर्य आचार्य श्री बाबाजी म्हणतात, अरे परमेश्वराचं जेव्हा नाव घ्यायचं आहे तेव्हा थोडा ताठ बसलं पाहिजे म्हणतात. पण तुमचा जो अंत आहे तो पाहता पाहता फार मोठा होऊन गेलेला आहे. एवढा अंत, एवढा अंत की आता त्यांनी मला प्रमुख वक्त्यामध्ये बोलवलं आहे. माझ्यानंतर देवबडी निवासी बाबाजी आहेत आणि मग आदरणीय अध्यक्ष बाबाजी आहेत. आणि आता मला बोलायचं आहे. तुमची कॅपॅसिटी किती आहे हे सांगून द्या.